व्यवहार आपण एकसठ हजारला.
एकसष्ट हजारला दिले, एकसष्ट हजार त्यावर दोन हजार रुपये डिस्काउंट दिला.
बरोबर. घेणारे कुठले मग?
हा, घेणार कुठलं सांगा ना.
नाव सांगा.
राहणार ख- खरडा, देवळा तालुका.
नाव काय आपल्याला?
कौतिक पोपट पवार.
कौतिक पोपट पवार. कसा केला व्यवहार आपण?
व्यवहार मस्त झाला शेतकरी.
मस्त व्यवहार झालेला आहे.
दोन शब्दात काम केलं, दोन
हो,
हो,
शब्दामध्ये.
दोन शब्दामध्ये.
गावरान जोडी घेतलेली, चांगली जोडी भेटली शेतकरी बांधवांना.
गावरान जोडी आहे, चांगली जोडी आहे. कामा कामाची अडचण नाही, मारक्या पैशानी फसवगिरी होणार नाही.
तो बी शिक्का होता.
बरोबर.
त्यांनी रोख पैसे दिले, त्यांनी नाव घ्यावा दिले, दिले घरी सुखी राहा.
हो, बरोबर. व्यवहार चांगला झालेला आहे. गावरान जोडी घेतलेली आपण, एक नंबर व्यवहार केलेला आहे
हो, व्यवहार चांगला झालाय.
लाल
मित्रांनो.
व्यवहार एक नंबर केलेला आहे.
ट्रॅक्टर आहे तीनशे पंच्याहत्तर फक्त.
बरोबर. मित्रांनो व्यवहार चांगला आलेला आहे मित्रांनो, मस्त एक नंबर व्यवहार केलेला आहे.
व्यवहार कसा करायचा? आले आपल्या नावावर तर देऊन टाकायचा.
दोन शब्दावर व्यवहार झालेला आहे. रिजनेबल किंमत होती, शेतकरी बांधवांना पण जोडी आवडलेली मित्रांनो एकदम.
व्यवहार झालेला. जोडी म्हणजे चार गिरीक होते त्यांना, कवळे वासरे.
बरोबर. ओके. तर शेतकरी बांधवांनो, मी विकी पाटील, खानदेश बैल बाजार युट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करीत आहे.
नमस्कार
शेतकरी बांधवांनो, आज वार शनिवार सव्वीस जुलै दोन हजार पंचवीस. तर शेतकरी बांधवांनो, आज आपण आलोय महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध चाळीसगाव बैल बाजारामध्ये. चाळीसगावचे प्रख्यात व्यापारी भुरा शेठ यांच्या दावणीला आपण एंट्री मारलेली मित्रांनो. यांच्याकडे संपूर्ण कामाच्या जोड्या आज बाजारामध्ये आणलेले आहेत. शेठ नमस्कार.
नमस्कार.
किती आणलेले आहेत आपण आज?
आज नऊ जोडे आलेले आहे.
नऊ जोड्या आणलेले आहेत. काय बाजार वगैरे?
बाजार आजचा बरा राहील असं वाटतं. पाणी पडलं ना तर लोकांना समाधान झाली बा.
बरोबर बरोबर.
पाणी पडलं, पाणी पडल्याशिवाय धंदा नाही.
धंदा नाही. रात्री भरपूर पाऊस झालेला आहे आपल्याकडे.
शेतकऱ्याच्या जीवावर आपला बी धंदा आहे.
खरी गोष्ट आहे, बरोबर एकदम.
शेतकऱ्याला पिकलं तर आपला व्यवहार चालले तर धंदा.
आपला व्यवहार होणार आहेत. बरोबर आहे. रात्री
सगळे माणसं सगळे ओळखीचे चांगले माणसं आहे.
बरोबर
बस व्यवहार करायचा तर हजार दोन हजार मागून घ्यायचं, फसवगिरी करायची नाही, चांगला व्यवहार करायचा.
बरोबर. किती आणलेले शेठ मग आज जोड्या?
आता नऊ जोड्या आणल्या, अठरा बैल,
अठरा बैल आणलेले, म्हणजे नऊ जोड्या आणलेले आहेत आपण.
दोन विकले,
दोन विकली सकाळपासून. म्हणजे आज आपल्याकडे ज्या पण जोड्या आहेत त्या संपूर्ण कामाच्या आहेत.
हे पण राहणार नाही, सगळा माल चांगला आहे.
बरोबर. तर काय जोडीची काय किंमत लावली?
आज चौऱ्याऐंशीचे आणि चौऱ्याहत्तर, हे पासष्टला, हा एकदम भारी वासर आहे, साठ हजार.
चौऱ्याऐंशी हजाराला ही, ही चौऱ्याहत्तर हजाराला ही. बरोबर. ही पासष्टला ही,
हे बी पासष्टला, हे बी पासष्टला, हा हे बी पासष्टला, पासष्टला.
सहा हजार. ही पासष्टला, हेही पासष्टला. बरोबर. हेही पासष्टला आणि बाजूचे पासष्ट, म्हणजे संपूर्ण पासष्ट हजारच्या भावाने आहेत.
कोणती बी घ्या, पासष्ट हजार रुपये. विजय कापड दुकान.
बरं. गावरान बैल आहेत आपल्याकडे आज एकदम मस्त आलेल्या, एकदम कामाची गॅरंटीच्या.
हा एकदम होलसेल कापड दुकान आहे.
बरोबर. शेतकरी बांधवांनो, आज आपल्या दावणीमध्ये पूर्ण गावरान जोड्या आलेले आहेत. क्वालिटीच्या जोड्या आहेत, व्यवहार चांगले आहेत.
क्वालिटीच्या शिक्क्याच्या जोड्या आहे, क्वालिटीचे आहे.
बरोबर. हो,
हजार पाचशे मागून घेऊ, फसवगिरी करणार नाही.
फसवेगिरी होणार नाही आपल्या मार्केटमध्ये.
हा आपल्या नावाने लोक येते.
बरोबर
हा एकदम होलसेल कापड दुकान आहे.
बरोबर. तर नाही नाही,
नव्वद सांगायचे आणि साठला द्यायचे तसे नाहीये. साठचे बैल पासष्ट सांगायचे, पटलं तर घ्या, नाही तर घेऊ नका.
बरोबर, घेऊ नका. खरी गोष्ट आहे. म्हणजे एकदम रिजनेबल किमती आहेत.
हा दुसऱ्याकडे फसायचं काम ते काम करत नाही आपण.
बरोबर.
हे बाय पासष्टच्या भावाच्या पाच जोडे, या तीन आणि या दोन.
या पाचशे जोड्या. बरोबर.
हा
तर शेतकरी बांधवांनो, आज यांनी पूर्ण गावरान जोड्या आलेले आहेत. व्यवहार चांगला आहे. जे ते रोखटोक आहे मित्रांनो, म्हणजे असं नाही की वाढून किंमत सांगायची परत कमी यायचं, म्हणून जी ती किंमत आहे रिजनेबल, ती चौऱ्याहत्तर हजाराला आहे.
चौऱ्याहत्तर,
ही पण आहे चौऱ्याऐंशी हजाराला आहे.
चौऱ्याऐंशी,
व्यवहारामध्ये अजून होऊन जाईल कमी जास्त.
हा हे बी चौऱ्याहत्तर.
हे पण चौऱ्याहत्तरला आहे ताई.
गावरान पेढा आहे, पुऱ्या बाजारात बैल नाहीये, एकच नंबर बैल आहे.
गावरान पेढा एकदम एक नंबर क्वालिटी, एकदम मस्त जोडी, एकदम भारी.
गंगापूरून आणलेले.
बरोबर. कुठली खरेदी होती शेटाची?
गंगापूर.
गंगापूरची खरेदी होती आपली.
हा.
बरोबर. तर शेतकरी बांधवांना भरपूर जोड्या या बाजारामध्ये आलेल्या आहेत. तर शेठ, आज नाव नंबर सांगा बरं आपलं.
भुराशेठ व्यापारी, चाळीसगाव.
मोबाईल नंबर सांगा.
डबल नाईन सेवन डबल झिरो eight five one three nine.
हो हो बरोबर बरोबर. शेतकरी बांधवांनो, आपल्याला मोबाईल नंबर सांगितला आहे. तसं आपण भुरा शेठ यांचा व्हिडिओच्या माध्यमातून नंबर टाकलेला असतो. जे आपण शेतकरी बांधवांना क्वालिटीच्या या ठिकाणी जर बैलजोड्या घ्यायचं असेल, संपूर्ण कामाची गॅरंटी असलेल्या, तर यांच्याशी संपर्क साधून आपण जोड्या घेण्याचा प्रयत्न करा. रिजनेबल किमती आहेत या ठिकाणी, एकदम कमी किमतीमध्ये आणि शेतकऱ्यांना एकदम पुरवडेल.
जास्त सांगायचं आणि फसवेगिरी करायची, जास्त सांगायचं आणि फसवेगिरी करायची.
बरोबर आहे,
होलसेल कापड दुकान आहे,
खरी गोष्ट आहे. म्हणून शेतकऱ्यांचा विश्वास आहे आपल्यावर, म्हणून आपण या ठिकाणी येतात.
विश्वास आहे आपल्याला.
नावावर
नगा माग दोन दोन हजार रुपये भेटले, चला जा भाऊ, खात्री करून पैसे द्या.
भरपूर आहे. बरोबर,
एकदम यार बोलून चालून.
खरी गोष्ट आहे. तर मित्रांनो, व्यवहार खरं चांगला आहे.
हे चायना माल नाही आपल्याकडं, हे पुऱ्या बाजाराचा चायना माल आहे.
नाही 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 <laughs> बरोबर,
आणि आपल्याकडे शेतकऱ्याचे बैल आहे सगळे. हे चायना माल एवढा दिसायला दिसतो तो पण चालत नाही, दिसायला दिसतो पण चालत नाही.
खरी गोष्ट आहे. बरोबर, चालत नाही. बरोबर आहे, खरी गोष्ट आहे. बरोबर. तर शेतकरी बांधवांनो, आपल्याला भुरा शेठ पुरेपूर माहिती सांगितली चॅनलच्या माध्यमातून. जे आपण शेतकरी बांधवांना या ठिकाणी जोड्या घ्यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा, खरेदी करा. मित्रांनो, पाहू शकता आपण या ठिकाणी बऱ्याच जोड्या आलेल्या आहेत आणि पावसाचं प्रमाण रात्री जास्त असल्यामुळे या ठिकाणी पाहू शकता बाजार कसा आहे. आता येथील शेतकरी कसं पावसाचं प्रमाण होतं रात्री, कोणी शेताचं कामं चालू आहे आता भरपूर.
मागणी झाली, आपण पंच्याण्णव बोललो.
सत्तर हजारला. बरोबर.
बरं, एक्क्याण्णव हजार.
मागू द्या, मागू द्या.
सांगा तुम्ही ते घ्यायचे आम्हाला घ्यायचे वासर तुमच्याकडून घ्यायचे.
मी काय म्हणतो, फक्त बोलणी तुमच्या हाताची करायची.
हा,
नावावर आलेले, परत जायचं काम नाहीये. दोन आपण शब्दाला किंमत देणारे माणसं आहे. फक्त खुशीने जर घ्यायचे असेल, वासरं पण चांगले आहे, चार चार जाती आहे.
वासर चांगले म्हणूनच घ्यायला लागलो ना आम्ही.
हा, गरीब आहे. हा
वय द्यायची
बोला.
पंच्याहत्तर हजार रुपये.
करेक्ट दे आम्हाला खर्च आहे, लांब न्यायचे, जालन्याला न्यायचे.
अहो असं मागू नका हो, असं मागू नका. पंच्याहत्तर ला मागणी झाली, सत्तर सांगितले,
देऊन टाका. नाही ते
सत्तर माहित.
पंच्याहत्तर सांगितले.
नाही
बरोबर
हे बघा, त्यांची इच्छा आम्हाला पंच्याहत्तर ऐंशी ला पाहिजे, आपली इच्छा आहे पंच्याण्णव पाहिजे होते.
बरोबर.
आपल्यालाही पंच्याण्णव नव्वद कोणी देत नाही आणि त्यांनाही पंच्याहत्तर ला भेटत नाही.
देत नाही आपल्याला.
जर घ्यायचा हा
बरोबर.
एक एक्याऐंशी मध्ये
हा नाही ना, एक्क्याऐंशी ला मग आपल्याला परवडत नाही,
नाही ना, नाही ते आम्हाला लांब न्यायचे ना.
लांब न्यायचे ना.
हा भाड आहे पंच्याहत्तर ला ठोका तुम्ही, ठोका शेठ.
एक्क्याऐंशी ला आपल्याला परवडत नाही द्यायला. दादा भरोसा करा.
हा भरोसा तुमच्यावर का.
आता माझा शब्द म्हणजे हे शेतकरी माणसं आहे, कुठले आपल्याला आपण साखरीचे आहे का?
साखरी
हा, यांचं म्हणणं आहे का एक्क्याऐंशी हजाराला द्या, ते पण बघताय, पण आपल्याला एक्क्याऐंशी ला आणि ब्याऐंशी ला परवडत नाही द्यायला.
हम्म हम्म हम्म. हो हो हो.
आपण शेवट सांगतो पंच्याऐंशी हजार रुपये मनापासून आपल्याला घ्यायचे. हा, मारायची दाब. नाव सांगा तुमचं परत एकदा.
नाव सांगा परत एकदा.
दिगंबर कुठे?
दिगंबर कुठे?
दिगंबर भाऊ.
कमलाकर पवार.
हा, कुठे? कमलाकर दादा आलेले, कमलाकर दादाच घेताय, पवार दादा घेताय, ते जालन्याहून आलेले.
कमलाकर पवार. ते पण लांबचे नावावर आलेले शेतकरी बांधव, त्यांना बी भाडं थोडे, त्यांना बी जे ते बोलले ना एक शब्द तसंच मारून द्या तुम्ही.
बर, असं आहे का? बर बर.
नाही हो मारा, शेतकरी माणसं ते बी देऊन
नाही ना, मग काय परवतं विकी दादा?
पंच्याहत्तर ला देऊन टाका.
टाकायचं
ऐका ऐका, दोन मिनिटं ऐकून घ्या.
ठोका ठोकून टाका.
हे बघा, तुम्ही पंच्याहत्तर
त्यांना, भाडं थोडं एवढं लांबचे ते बी,
द्या पंच्याहत्तर ला देऊन टाका.
म्हणताय, मी तुम्हाला पंच्याण्णव ते नव्वद सांगितलंय.
आम्हाला खर्च आहे शेठ.
बघा, खर्च आपल्याला पण लागणार लागलेला आहे, खर्च प्रत्येकाला लागतो.
खर्च प्रत्येकाला आहे.
पुढे
बर, हा
नाही एक्क्याऐंशी ना.
हाऊसच्या पुढे खर्च नाही.
लय होते ना
असं
हा
एक्क्याऐंशी आम्हाला
नाद करायचा पुरा करायचा मग.
बस बस, खरं खरं. काय नाव आहे तुमचं?
खर्च आहे जायला यायला.
नाही नाही रवींद्र पांडुरंग निकम.
निकम.
हा, निंबोळा, तालुका देवळा.
कुठले? निंब देवळ्याचे का निंबोळ्याचे? हे आलेले शेतकरी, ते बी बघताय, पण पहिले नोट यांची आहे.
हो हो बरोबर. हो हो देऊन टाकायचे आपल्याला.
आपल्याला मनापासून यांना वासरं द्यायचे. दादा मारायची पंच्याऐंशी हजारला साहेब.
नाही ना शेठ, पंच्याहत्तर ला मारून टाका.
हो त्यांनी सांगितलं तसं मारा ना, एक्क्याऐंशीला एक्क्याऐंशीला मारा ना, बरोबर राऊंड फिगर बरोबर आहे ना, त्यांना पण भाडा थोडं आहे.
किती? एक्क्याऐंशी ला म्हणताय. बरं दादा, तुमचे एक्क्याऐंशी खोटे, माझे पंच्याऐंशी खोटे.
करा मारा आता,
बरं एक शब्द दादा तुमच्या तोंडाने ऐकायचं आहे आपल्याला, तुम्ही सांगा, मी थाप मारणार.
बरोबर आहे, मारा तुम्ही आता
हा
मारा होते.
पंच्याहत्तर बरोबर होते आमच्या हिशोबाने.
हे बघा, बरोबर तर सगळे, हे बघा
लांब ने नाही खर्च आहे.
इथे भाऊ लांब न्यायची ना.
बरोबर सगळे लांबून आलेले.
मी बी जास्त बोललो नाही, कसं तुम्हाला आले भाडा वगैरे, त्यांनी जे सांगितले ते शेतकरी बोलले, आपण मध्ये बोललो, ते शेतकरी बोलले एक्क्याऐंशी हजारला तेवढा मारून द्या आता असं
हा बरोबर. इथे फक्त शब्दाला किंमत आहे, इथं काही दलाल आम्हाला नाहीये. हे फक्त मनापासून द्यायचे म्हणून हा शब्द आहे.
एक्क्याऐंशी ला जोडी.
बरोबर आहे
हा
नाही, आम्हाला
घे घे, काय हरकत नाही.
हा बरं ठीक आहे, धन्यवाद करतो आपण मनापासून,
पंच्याहत्तरच्या वर चालत नाहीये.
परत द्यावं शेठ.
काही विषय नाही. नाही नाही मी काय म्हणतो, फक्त त्यांना द्यायचे होते आपण.
अरे ले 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 तू आता दे.
हा ना, पण ते
हा
द्या मनापासून घ्या तुम्ही बी.
सांगितलं आपण आता मनापासून सांगितलं, पण भाडं आहे ना, ने ते लांब
हा मग मनापासून तुम्हाला द्यायचे म्हणून तुम्हाला हा शब्द सांगितलेला आहे.
भाडं सगळ्यांनाच भाडं आहे.
हा फक्त हो म्हणा.
आणि खात्री
हा सत्याहत्तर ला
आणि मारत वाटे जाऊ दे.
सत्याहत्तर ला देऊन टाका, घेऊन टाका.
नाही हो, आता रिवर्स होत नाही,
द्या द्या ठोका आता
सत्याहत्तर ला घ्या, ठोका.
रिवर्स होत नाही.
सत्याहत्तर ला द्या, चला
द्या द्या
सत्याहत्तर ला हे फक्त
ठोका सेट.
द्या द्या.
ऐका ना, हे फक्त शेतकरी माणसं बोलले, ते काही माझ्या ओळखीचे नाही, हे तुमचे नाही, इथं काही दलाल आम्हाला नाहीये. फक्त ते एक्क्याऐंशी हजार बोललेले, शब्द गेलेला आहे,
नाही ना, देऊन टाका, जाऊ दे.
बरोबर.
यांचाही शब्द गेलेला आहे.
आमचं बी आखरी म्हणणं आहे बाबा, ते मधल्यानं टाकलं आता
मी काय म्हणतो,
अरे ले आता
दोन हजार रुपयाचं.
सत्याहत्तर ला आणि ऐंशी ला आपण देत नाही.
पसंत शेत ना.
हा
नाही मग
जाऊ दे मग काय.
बरं ठीक आहे, धन्यवाद करतो आपण.
या शेठ नोट नका परत देणार तुम्ही.
द्या हो शेठ, करा मारा,
फिरून येऊ द्या, फिरून येऊ द्या, फिरून या,
आता आहे का तुम्ही एवढं फिरून
नाही नाही
फिरून या, जिथं भेटले तिथं घ्या.
तर काय ते आम्ही येणारच आहे फिरून.
अरे दादा चला करा करू.
दादा शिक्क्याचे वासर आहे, फक्त तुम्हाला मनापासून
तिकडे पसंत पण हा ना, शिक्का आहे सगळं.
शिक्का आहे म्हणूनच पैसे
द्यायचे म्हणून या किंमत
आम्ही
द्यायला लागलो मला.
आहे. मोहनी बोवणी तुमच्या हाताची आहे, फक्त त्या शेतकरी माणसाने शब्द
म्हणूनच पैसे द्यायला लागलो ना. हा ना,
तुमच्याकडे नावावर आलो राव
दिला
तुमच्या नावावर आलो आम्ही,
यांच्या युट्यूब समोर.
म्हणून नावावर आले म्हणून तुम्हाला दहा हजार कमी आहे.
युट्यूब वर नावावर आलो.
तुम्हाला हे पण सांगतो, हे नव्वदला आणि पंच्याऐंशी ला आम्हाला घ्यायला नाहीये.
हे नव्वदला नाही मग. द्या शेठ, तुम्ही ऐका शेठ, द्या.
फक्त हो म्हणा, फक्त हो म्हणा.
नाही शेठ, द्या तुम्ही.
नाही नाही हो म्हणलो आम्ही. आता पंच्याहत्तर होते तर दोन
बरं
तुम्ही तुम
वाढले मधल्यान.
चौऱ्याऐंशी त्र्याऐंशी.
नाही तुमच्या माणसांचे
हो शेठ जाऊ द्या.
हा
हो आता चल मी चल.
बोला लवकर एक शब्द बोला आणि चला मार द्या,
बोलायचं काम नाही खाली, बोलायचं काम नाही ठेवलेलं आहे.
नाही नाही
अठ्ठ्याहत्तर घ्या, चला जाऊ.
अरे काय फायदा हो राहिला अठ्याहत्तर हजार रुपयाला मागताय ते.
चला मारा जाऊ द्या आता, चला मारा जाऊ द्या आता, काय करता, चला त्यांनाही भाडा थोडं हे लांबचे विचार आहे,
अहो पण मग काय बोलते, अठ्याहत्तर आकडा नका लावू.
नाही बरोबर आहे.
बरं मी काय शंभर वर घ्या शेठ, जाऊया.
नाही नाही
ऐका ना, ऐका ना, बरं दोन मिनिटं मी काय म्हणतो, बरं
ते शंभर शंभरची नोट वर घ्या.
शंभर रुपये लिहून घ्या.
अरे शंभर
हा
ऐका
वरती घ्या शेठ,
शेठ,
ऐका ऐका दोन मिनिटं.
शेठ शंभर वरती घ्या.
हा
ऐका ना मला, शंभरची नोट वर घ्या ना मार.
हा बरं मी ऐका ऐका दोन मिनिटं, फक्त जास्त घेत नाही शेतकऱ्याकडून.
हो हो
हे एक कमी ऐंशी ला मनापासून दिलेले आहे त्यांना.
नाही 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 आता मग ते काय लागलं आमचं बी.
मी काय म्हणतो, हे फक्त दोन मिनिटं ऐकून घ्या, हे फक्त सगळ्यांचा शब्द गेलेला आहे
ऐका ना, ऐका ऐका ऐका, मी काय म्हणतो ऐका ना,
नाही नाही, आज तुमची जात.
फक्त.
अठ्याहत्तर हजार शंभर ला थाप मारा, चला
हे आता कोणता विषय
चला मारून द्या, जाऊ दे शेठ, जाऊ द्या, चला द्या जाऊ द्या.
चला मारा शेठ मारा एवढे जण
पंच्याऐंशी हजार पंच्याऐंशी हजार. या इकडे पुढे या.
बरोबर.
फक्त पंच्याऐंशी हजाराची थाप आहे.
पंच्याऐंशी हजाराला ताप आहे.
अठ्याहत्तर हजार शंभरला बोनी झालेली आहे.
बरोबर.
फक्त मनापासून आपल्याला द्यायचे होते.
देऊन टाकलेले.
नावावर आल्यानंतर परत नाही, वापिस नाही.
हो. परत नाही. बरोबर. नाव सांगा आपल्याला.
सांगा दादा, नाव सांगा तुमचं.
कमलाकर केशवराव पवार, गाव नजीक पांगरी, तालुका बदनापूर, जिल्हा जालना.
जालना इथून आलेले.
बरोबर.
तुमचं नाव सांगा दादा.
हो, आपलं नाव सांगा.
दिगंबर बा कुठे जाल जिल्हा जालना,
हो, कसं वाटलं व्यवहार
मनापासून
तालुका जालना.
वगैरे?
दादा मान्य आहे तुम्हाला?
नाही नाही, एक नंबर व्यवहार
मान्य आहे.
व्यवहार एक नंबर झालेला आहे.
एक नंबर व्यवहार.
जा, मनापासून दिलेले दिल्या घरी सुखी राहा.
वासर बी आवडले.
हो हो बरोबर.